बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीत माणेकशॉ सेंटर इथं आजपासून चाणक्य संरक्षण संवाद या आंतरराष्ट्रीय परिसंवादाच्या दुसऱ्या आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याला संबोधित केलं. या संवादातील विचारमंथनातून धोरणकर्त्यांना आपली भावी धोरणं ठरवण्यासाठी उपयुक्त दृष्टिकोन मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी देखील या परिसंवादात आपले विचार व्यक्त केले. सुधारणा ते रूपांतर, सशक्त, सुरक्षित आणि विकसित भारत ही या कार्यक्रमाची संकल्पना आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांना संरक्षण सुधारणा, तंत्रज्ञान रूपांतरण, नागरी सैन्य एकीकरण आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या सज्जतेच्या अनुषंगानं भारताच्या संरक्षण विषयक प्राधान्यक्रमांवर चर्चा करण्यासाठी यामुळे व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील या संवादाला संबोधित करणार आहेत. भारताच्या अंतराळ परिदृश्यात खाजगी क्षेत्र एक मोठं उड्डाण.